नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्याच इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला सरावासाठी हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता आठवी विषय इंग्लिश द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन चाचणी दोन. एकूण साठ गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी म्हणजेच ओरलसाठी आणि पन्नास गुण हे लेखी कामासाठी असणार आहेत. बघा, काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या आपण बघा. ओरल सेक्शनसाठी आपल्याला दोन प्रश्न विचारले जातील. पहिला प्रश्न हा सहा मा चार मार्काचा असेल. लिसन अँड रिपीट, ऐकायचं आहे आणि बोलायचं आहे. त्यानंतर दुसरं आहे सहा गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी दिल्याप्रमाणे प्रश्न विचारले जातील, त्याची उत्तरं आपण द्यायची आहेत. एखादा टॉपिक दिला जाईल माय स्कूलसारखा आणि त्यावर आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर लेखी कामासाठी क्वेश्चन नंबर थ्रीपासून स्टार्ट होणार आहे. बघा, त्यामध्ये आपल्याला एक पॅसेज दिला जाईल. आठ गुणांचा हा प्रश्न असणार आहे आणि त्या पॅसेजवर आधारित विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. बघा तो पॅसेज, ए भाग त्याचाच, त्यावर आधारित विचारलेले प्रश्न, अचूक पर्याय निवडायचा आहे आपल्याला दोन गुणांसाठी. बघा, पहिल्याचा ए पर्याय बरोबर आहे, दॅटच्या पुढं तो पर्याय आपण लिहायचा आहे जसाच्या तसा. दुसऱ्याचा सी या पर्याय बरोबर आहे, बायच्या पुढं सी पर्याय लिहा आणि दोन गुण मिळवा. त्यानंतर बी भाग बघा, दिलेल्या वाक्यांचा आपल्याला क्रम लावायचा आहे.
पॅसेजच्या आधारे क्रम लावा, म्हणजे कोणती घटना आधी घडली ती आधी लिहायची आणि त्यानंतर पुढच्या घटना लिहा. अतिशय सोपा प्रश्न आहे, आपल्याला सहज लिहिता येईल. त्यानंतर सी भाग बघा, दोन गुणांसाठी अपोजिट वर्ड्स लिहायचे आहेत. पर्याय दिले त्यापैकी अचूक पर्याय निवडायचा आहे. इंटेलिजंट, त्याचा opposite stupid. Immediately opposite later. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर बघा, पोएम दिलेली आहे पाच गुणांसाठी. त्या पोएमचं वाचन करायचं आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या पाचही प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा ते प्रश्न, या पद्धतीने उत्तरं लिहा. त्यानंतर क्वेश्चन नंबर फाईव्ह पहा, सहा गुणांसाठी. Do as directed, सूचनेप्रमाणे बदल करायचा आहे आपल्याला. बघा या पद्धतीने ही विधानं सोडवा. त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स पाच गुणांसाठी. सर्व सेंटेन्स वाचा आणि त्यानंतर process of sending live location on WhatsApp, त्यासाठी कोणकोणत्या पाच स्टेप आपल्याला फॉलो करायच्या आहेत त्या या ठिकाणी लिहायच्या आहेत. बघा मी लिहून दाखवलेले आहेत, या पद्धतीने लिहा. त्यानंतर क्वेश्चन सेवन असणारे डायलॉग रायटिंगसाठी दोन मार्कांचा, बघा तो या पद्धतीने सोडवा.
बी भाग ए कंप्लीट the dialogue दोन गुणांसाठी या पद्धतीने पूर्ण करा. त्यानंतर क्वेश्चन नंबर एट पहा. पॅसेज दिलेला एक आठ गुणांसाठी सचिन तेंडुलकरवर आधारित, तो आपण वाचायचा आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित आठ प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत, ते पूर्ण करायचे आहेत. प्रोफाईल ऑफ सचिन तेंडुलकर, बघा ते सर्व प्रश्न या पद्धतीने उत्तरं लिहायची आहेत आणि आठ गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर question number nine, form filling. दिलेल्या माहितीवर आधारित आपल्याला हा चार्ट कंप्लीट करायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर question number ten, notice board at reading hall, सहा गुणांसाठी हा प्रश्न आहे. या पद्धतीने ही विधानं या ठिकाणी लिहायची आहेत. वरचे सहा विधानं आपल्याला या दोन दोन्ही चार्टमध्ये टाकायची आहेत अशा पद्धतीने. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला संकलित मूल्यमापन चाचणी दोनचे जी काही प्लेलिस्ट आहे ती अवश्य पहा. Thank you.